कसं आहो सगळे? मी सुनंदा साबळे, तुमचं पुन्हा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर the Sunanda kitchen. आज मी तुम्हाला झुणका भाकर गावाकडे कशी करते ती ती आज तुमच्या संग शेअर करणार आहे. आधी आपण भाकर करून घेऊया, कारण पिठलं आधी केलं तर थंड होईल, म्हणून गरम गरम पिठलं आणि भाकर करून घेऊया. आता मी पीठ चाळून घेतलेलं आहे, त्याच्या मी आता भाकरी करायला चालू करते. चांगलं पीठ मळून घ्यायचं, थोडं थोडं करून पीठ मळून घ्यायचं. आता आपण गॅस पेटवू, तवा ठेवू, त्याच्यावर पीठ मळस्तोवर आपला तवा तापल. ही आपली काटवट आहे, गावाकडे ह्याच्यामध्ये भाकरी करते ती लाकडाची काटवट आहे. बघा आता पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्या आपण भाकर थापू. थोडस पीठ लावायला घ्यायचं आणि भाकर थापायची. बघा कसला आकार आला या भाकरीला. आता ही भाकर आपण गरम तवा झालाय त्याच्यावर सोडू. आता आपण या भाकरीला पाणी लावून घेऊ. फास्ट गॅसवर करायची, कारण भाकर शेकत नाही लवकर. तवा चांगला तापू द्या, त्याच्यानंतरच भाकर टाकायची. बघा कशी शिकली भाकर एका साईडनं. चांगल्या प्रकारे आपली भाकर शेकलेली आहे, फुगून टम झालेली आहे. बघा अशी झाली. आता आपली भाकर झालेली आहे, तर आपण आता पिठल्याला सुरुवात करू. पिठल्यासाठी जे जे साहित्य लागणार आहे ती बघून घ्या.
एक चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ, चार पाच कुड्या लसणा लसणाच्या, दोन काड्या कढीपत्त्याच्या. ही आहे कोथिंबीर. हिरवी मिरची ही आपल्याला लागल तशी टाकायची. मी इथे घेतल्या त्या सहा मिरच्या, त्याच्यातनं मी फक्त दोन मिरच्या वापरणार आहे. एक टमाटो कापलेला आहे, एक कांदा कापलेला आहे. ही चण्याचं पीठ आहे, ती आता मी सुरुवात करते. आपली लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या कढईमध्ये छान पिठलं होतंय. तर मी आता तेल ओतते. या तेल ओतून घेतलंय, गॅस फासवर करते. आता तेल ओतलंय, कढई चांगली तापू द्यायची. आधी जिरं टाकते, पुन्हा लसूण घालते, पुन्हा कढीपत्ता. लसूण आणि कढीपत्ता चांगला लाल होऊ द्यायचा. त्याच्यानंतर कांदा लाल कर, लसूण आणि जिरा लाल झालेला आहे, तर मी आता त्याच्यामध्ये कांदा सोडते. आता कांद्याला चांगलं लाल होऊ द्यायचं, फिरवत राहायचं. आता कांदा छानपणे छान लाल झालेला आहे, तर मी आता दोन मिरच्या कापलेल्या टाकते. त्याच्यानंतर एक टमाटो कापलेला टाकते. चांगलं फिरवून घेते. आता अर्धा चमच हळद घालते, थोडस हिंग घालते, चवीनुसार मीठ घालते. चांगला एक जीव करून घेते. कांदा टमाटर ही सगळं एक जीव करते. आता ही चांगलं परततो. मी चण्याच्या पिठामध्ये पाणी घालून ग्रेव्ही बनवते. एकदम पाणी टाकलं तर गिटुळे होतेले. थोडं थोडं पाणी टाकून बघा आता छानपणे मिक्स करून घेतलेला आहे. ह्याच्यात गिटुळ्या बिटुळ्या नाही, त्या सगळं व्यवस्थित झालेलं आहे. आता मी ही मसाल्यामध्ये वतते, थोडं थोडं करून वतायचं. आता या पिठल्याला चांगलं शिजू द्यायचं, पाच मिनिटं झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग काढून कोथिंबीर टाकायची. आपलं पिठलं आता छानपणे शिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता पिठलं कसं झालंय. त्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघा तुम्ही बघू शकता आपली पिठलं भाकरी छान बनले झालेलं आहे, चवीला पण झालेला आहे. त्याच्याबरोबर एक कांदा आहे, भाकर आहे. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा धन्यवाद. असाच मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. दिवाळी येत आहे तर माझ्याकडनं तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. खुश राहा, आनंदी राहा.